शिव.
धाराशिव.
कसबे तडवळे.
बर, आता ही किती वारी माऊली?
दहावी.
दहावी आहे का? कसं वाटतंय वारीत?
काय नाही, निवांत.
निवांत का? हातपाय वगैरे काय दुखतात का?
दुखतात, पण काय घेते सांभाळून ती.
घेताय ना सांभाळून माऊली?
पांडुरंग घेते सांभाळून.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
या माऊली, कुठले?
धाराशिवच.
धाराशिवच का? किती वारी माऊली?
20.
20 वाऱ्या का? अरे वा. काय दुखणं बिकणं?
काय नाही, काय
काय नाही ना? माऊलीच्या कृपेने सगळे व्यवस्थित आहे म्हणायचं.
हो.
गावाला पाऊस पाणी आहे का बरा?
हो, नंबर 1.
नंबर 1 आहे ना? रामकृष्ण हरी. बोला माऊली. माऊली कुठल्या गावचे?
बीड. बीड.
बीडचे का?
हो.
किती वारी माऊली?
पहिलीच आहे.
पहिली का? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बोला माऊली.
बीड गेवराई.
बीड गेवराई. किती वारी माऊली?
तिसरी वारी.
तिसरी वारी. बरं वाटतंय का वारी?
एकदम छान.
छान वाटतंय ना?
एकदम छान. माऊलीच्या कृपेने खूप छान आहे.
छान. बोला एक मिनिट हा. बोला माऊली.
बीड गेवराई.
बीड आहे का?
हा.
बर, किती वारी माऊली?
तिसरी आहे.
तिसरी आहे का? आनंद वाटतंय का वारीत?
आनंद वाटतोय.
काय दुःखाचं?
काही नाही वाटत.
काय नाही ना?
हा.
पाय दुखले तरी माऊलीचं नाव घेतलं पाय तर राहतं म्हणायचं.
माऊलीच नाव घेत चालायचं.
बर बर बर.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. कुठले गावचे?
आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलो.
हिंगोली जिल्ह्यात.
आखाडा बाळापूर गाव आहे माझं.
हा.
तिथून चालत आलो होतो आम्ही.
बर, कसं वाटतंय वारीत माऊली?
एकदम आनंदी आनंद.
आनंद वाटतोय ना?
भरपूर आनंद.
काय त्रास वगैरे माऊली?
त्रास वगैरे काहीच नाही. सामावून घ्यायला माऊली आहेत ना.
त्रास नाही का?
बोला.
मी कैलास महाराज काहिंदे, तालुका जिल्हा जालना इथून वारीमध्ये आलेलो आहे. खूप सुंदर आणि चांगली वारी, आनंद वाटतो.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
मी आदित्य चंद्रशेखर आडगळे. नमस्कार. मी पुण्याहून आलेलो आहे. वारीत एक नंबर, खूप छान आनंद, एक नंबर.
बोला माऊली.
ज्ञानोबा किशनराव जाधव, परभणी जिल्हा, तालुका पाथरी इथून आलो. आनंदाची वारी आहे माऊली.
किती वारी माऊली?
वारी पाचवी आहे.
पाचवी.
हो, पाचवी. रामकृष्ण.
बोला माऊली. बोला.
माऊली, नांदेड जिल्हा. या वारीत आला तसा आनंद वाटते आम्हाला. भरपूर आनंद आहे. दुसरी वारी होय मी. चांगला आनंद सोहळा बघण्यासारखा आहे. हो, चांगला सोहळा आहे माऊली.
बर. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. पाऊस पडले, आनंदाने वारी चांगली होलेली आहे. काय असं आम्हाला त्रास वाटत नाही. आता 16 वर्ष झालं वारीला, ह्या सगळ्या गोष्टींना आनंद आहे. माऊलीच्या कृपेने सगळं चांगलं आहे.
रामकृष्ण हरी. बरं माऊली.
रामकृष्ण माऊली. मी नांदेडचा आहे. त्र्यंबकेश्वरराव किरकण माझं नाव आहे.
बर.
जांभरून आलेलो. ही माझी येण्याची दुसरी वारी आहे आणि एकदम सर्व आनंदी आनंद आहे, कशाचंच काही हे नाही. एकदम रामकृष्ण हरी अशी बारा परमेश्वराची कृपा आहे.
परमेश्वराची कृपा आहे.
पाणी पावसाचा कशाचा त्रास नाही, खाण्याची त्रास नाही, कोण्या गोष्टीचा नाही, झोपण्याचा त्रास नाही, सगळं व्यवस्थित आहे.
नाही. रामकृष्ण राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कसं वाटतंय देवा?
एकदम आनंदी.
एकदम मस्त वाटतंय ना?
मस्त. पाऊस बी टॅमावर येतो, टॅमावर उघडतो. सगळ्या गोष्टी मजेत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आम्ही.
क्या बात आहे वा, हरे रामकृष्ण हरी.
आमची आता ही सहावी वारी आहे.
बर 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 छान.
आनंदित आहे एकदम मस्त. आमचे गावातून खूप जण आलेले आहे आणि सगळे एकदम मजेत आहे. म्हणजे पाऊस टॅमावर येतो, टॅमावर उघडतो, थोडं संघर्ष.
रामकृष्ण हरी. बोला मित्रा.
काय नाही, रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी भाऊ.
मी नांदेड जिल्ह्यातला आहे. पाऊस एकदम मजेत आहे. काय नाही, एकदम सुखात आहे, टेन्शन नाही.
रामकृष्ण. बोला माऊली.
बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. कशी वाटते वारी?
एक नंबर.
कुठल्या गावचे?
नांदेड.
नांदेडचेच का? रामकृष्ण हरी. बोला माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कुठल्या गावचे?
आम्ही लातूर जिल्हा, किल्लारी गाव.
केल्लरी गाव. किती वारी माऊली?
ही पाचवी वारी.
पाचवी वारी. रामकृष्ण हरी. माऊली बोला.